श्री महालक्ष्मीचे वाहन घुबड या विषयावर माहिती. देवी श्री महालक्ष्मी राजवाहिनी असते, तसेच ती उलूकवाहिनी देखील असते. उलूक म्हणजे घुबड. कधी कधी लक्ष्मी वाहन रूपात उलुकाचे वर्णन शास्त्रात येते, मात्र वास्तविक ते लक्ष्मीपेक्षा अलक्ष्मीचे वाहन म्हणणे जास्त संयुक्तिक ठरते. अलक्ष्मी अर्थात अयोग्य लक्ष्मी, अयोग्य मार्गाने आलेली लक्ष्मी, म्हणून तिचे वाहन वर्णिले घुबड. घुबड हा पक्षी आहे, तो उडत येणार. त्यावर बसून समजा लक्ष्मी आली तर ती आपल्या घरावरून आकाशातून येणार. लक्ष्मीला आपल्या घरापर्यंत आणणारे ते घुबड उतरेल कुठे? तर आपल्या घराच्या छतावर, घरावरच ना. लक्ष्मी तर घरात येईल, पण लक्ष्मी वाहन घुबड कुठे बसेल? घरावर. आणि शास्त्राचा सिद्धांत आहे, ज्या घरावर घुबड बसते ते घर बसते. लक्ष्मी तर हवीच, पण घुबड तर नको. आता काय करायचे? घुबडाशिवाय लक्ष्मी कशी आणायची? कशी आणायची त्यापेक्षा ती तशीच का आणायची? तर घुबडाचे गुण किंवा अवगुण पाहायला हवेत. घुबड हा निशाचर पक्षी आहे. त्याला दिवाभीत म्हणतात. अर्थात तो प्रकाशाला घाबरतो. रात्रीच्या अंधारातच उडतो. वेगळ्या शब्दात लपतछपत, सगळ्यांच्या नजरा चुकवत, सगळे निद्रिस्त असताना घुबड उडते. अर्थात त्यावर बसून येणारी लक्ष्मीही तशीच असणार ना. रात्री घुबड उडते ते भक्ष्य टिपण्यासाठी. घुबड हा मांसाहारी पक्षी आहे. अर्थात त्याच्या प्रत्येक उडण्यात कुणाचा तरी अंडेरूपी वंश नष्ट होणार किंवा पिलूरूपातील असहाय्याचा लचका तोडला जाणार हे निश्चित. अशा वृत्तीच्या वाहनावर बसून येणारी लक्ष्मी तशीच असणार ना. मग अशा संपत्तीला लक्ष्मी कशी म्हणाल? अंत ती अलक्ष्मी. अपमार्गाने इतरांना दुःख देत आलेली संपत्ती ती घुबडवाहिनी असते. अशा घुबडाला टाळायचे कसे? तर त्यासाठी देवतांची एक खास रचना पहा. लक्ष्मीचे वाहन घुबड, विष्णूचे वाहन गरुड. पण दोघांचे एक एकत्रितरित्या घुबडावर चित्र कधी पाहिले का? पार्वतीचे वाहन सिंह, शंकराचे वाहन नंदी. पण दोघे मिळून सिंहावर बसून आले तर वर्णन तरी वाचले का? नाही ना. दोघे मिळून नंदीवर बसून येतात, दोघे मिळून गरुडावर बसून येतात. नेमका हाच मुद्दा चिंतनीय आहे. दोघांना मिळून बोलवा, मग ते गरुडावर येतात. लक्ष्मी तर येते, पण घुबड तर नसते. अर्थात लक्ष्मी जेव्हा लक्ष्मीपतीसह येते तेव्हा ती अलक्ष्मी नसतेच. लक्ष्मी भगवंतासह हवी, ईश्वरी अधिष्ठानासह यावी, दैवी गुणांनी यावी, दैवी मार्गाने यावी. मग ती घुबडावर येत नाही, अलक्ष्मी ठरत नाही. धन्यवाद. धन्यवाद.